Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह गोठवलं गेलंय. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार असं नाव दिलं. दुसरीकडे राज्यामध्ये अस्थिरता निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्याच्या माहूर तालुक्यातील रुई गावामध्ये प्रदीप नाईक यांच्यावरती नेतृत्वामध्ये विश्वास ठेवून शेकडो ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सोमवारी प्रवेश केला. यावेळी सौ लताबाई गणेश राऊत, तालुका अध्यक्ष मेघराज जाधव, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती दत्तराव मोहिते, विधानसभा सरचिटणीस मनोज कीर्तने, प्रकाश गायकवाड, आदिवासी आघाडी तालुका अध्यक्ष नितीन मंडाले, अनिल पाटील हडसनीकर, डॉक्टर दिलीप जाधव, माजी सरपंच रमेश राठोड, शेख तुराब अली, बाजार समितीचे संचालक तथा रुई ग्रामपंचायतचे पॅनल प्रमुख गुमान सिंह चुंगळे, तसेच बारीकराव वाघमारे, पांडुरंग ठाकरे, मिलिंद चांदणे, उत्तमराव खंदारे, मुकिंदा चौधरी, संतोष पालव बुद्धे, तसेच गणेशराव केशवे, शरफुद्दीन काझी, विष्णू मुरखे, प्रवीण मार्कंडे, असंख्य रुई येथील कार्यकर्त्यांची यावेळी प्रामुख्यानं उपस्थिती होती. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.